कशा आहेत सगळ्या? मस्त मजेत असणार आहे आशा करते मी. तर का आज एवढी घरात धिंगाणा मस्ती चालली आहे ना, काय बोलायचं काम नाही. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. ते तर पोरं असलं की ते तर चालू राहणारच आहे बघा.
Hello channel.
तर गेल्या 2-3 दिवसापासून खूप म्हणजे खूप पाऊस पडत आहे. सगळीकडं झाडं पडते ती, रस्त्याने इतकं गाड्या पडते त्या, घसरते त्या, काय काय होतं आहे. तर मला चार शब्द त्याबद्दल बोलायचं होतं.
तिथं माते पडलाय.
हां.
ओले झाले ते.
आणि की टकला आहे ना, हे टकलं लय जबरदस्त आहे बघा. चला आपण वाट बघूया, आपल्या फॅमिलीची वाट बघू. आता मी एकटीच बडबड करत बसायचे.
बबली दीदी लवकर या. तू नव्हती ना आता आम्ही मम्मी माझ्यासोबत व्हिडिओ काढायची.
हा ना.
आता आंघोळ केली का?
बारक्यांना चालतं का नाही ग? आता जर पाऊस पडलाय म्हणायचा, गारटा आहे, त्यामुळे मी नंतर करते.
काय म्हणत?
हं? जरा शांत बस ना ए पुरी पुरी. आपल्या मला सांगा तुम्ही, माझ्या रिंग लाईट आहे पण रिंग लाईटची लाईटच लागत नाही, तर त्याला काय करावं लागेल का? बंद पडली असेल ती रिंग लाईट. मी जास्त दिवस पण नाही वापरले.
हाय बघ कोण मोठे कोण बारके. बघायचं?
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोण आलेलं आहे? गुड मॉर्निंग. आणि तुमचा नाश्ता झालाच असेल आशा करते मी. तर मेसेज करून सांगा कोण आलेलं आहे लाईव्हवर, तुमचं नाव पण मला समजेल. लवकर सांग.
माझ्या मनानंच विचारले ना, स्कल्स जातात सगळे आणि असं डोकं धुतलं ना, बरोबर अशा गोल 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 केस राहतात ते. दुसऱ्याच्या हातानं लई स्कल, दुसऱ्याच्या हातानं. बबली आली वाटतं.
तुम दीदीला बबली म्हणते?
येस.
येस.
कोण आलेला आहे लाईव्हवर?
हे माताजी, हे कैसा जादू है?
आणि बघा, येडी पोरगी नुसते कानात ओरडते.
मी लावणार आहे. तुला लावायचंय?
काय केस वल्ली आहेत ना, कशाला विचारते?
अचानकच मला चला, आज खूप
आणि
विंचरायचे नसतात कधीच सुद्धा वली केस, त्यामुळे गळतात केस.
दिवस झाले
हा.
वली केस कधीच
मी लाईव्ह घेतलीच नव्हती.
का?
तर काल मला हे सांगत होतं की रस्त्याने खूप गाड्या
अगं परत लय वाजते केस. होऊ दे.
पण आहे ना, परत आपण काढू गुंताडा, पण वल्ली केस कधीच विंचरायची नसते, गैरसमज.
पावसामुळं नाही का असं पुलावरनं खाली जाताना अशाच गाड्या खूप घसरतात, पडतात.
मम्मी, वली केस विंचरायची नसतात करायची नसतं तुम्ही नाळ होती.
का बरं? काय होतं? तर रस्त्यानी खूप साऱ्या गाड्या घसरतात, पडतात, तर तुम्ही पण त्याची काळजी घ्या. नदी नाल्यांना पाणी खूप सोडलं असेल तर लहान मुलांनी पवायला जाऊ नका, त्याची पण काळजी घ्या.
कोण पवायला गेलं? मी तसं पोरगा हुशार ना.
मी
नदी नाल्यांना पाणी खूप आलं असेल, मध्ये मध्येच बोलतात बघा, बोलूच देत नाही ते. कसं मी लाईव्ह घेणार, कसं तुमच्याशी बोलणार सगळ्यांशी?
हाय, ते कोण आले तर नाव विचारा की.
तुम्हाला नाव गाव आहे का? असेल तर सांगा. असेलच. बघा गेलं.
ए हे हे वाह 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 वाह.
यार लवकर.
उगाचच आपल्या घरात भंगार भांडे.
ॲपलचं आहे की अगं.
ऍपल जाई म्हणून काय झालं?
मग
ऍपल मला आवडतं खायला नुसतं.
दार लावलं, छान वाटतं आपण असं दार लावून.
काय आवडतं?
वा, कसला भारी घड्याळ आहे बघ, किती टायमिंग दाखवत आहे.
दाखव.
किती हुशार घड्याळ आहे.
कुठं घेतलं?
तिथं नाही दाबायचं.
बालाजी घेतलं.
ओरिजिनल कितीला आहे? त्यांना मी नाव विचारलं की ते गायबच होतात.
नाव विचारली गायब होतात ते. हा,
हा, गायबच.
अरे वा,
विचारलं बस, good bye.
Good bye, good bye आहे, गुड बाय कोण असेल ते.
अरे.
मला मी जेव्हा जेव्हा मी येते ना कामावर ना, तेव्हा पाऊस येत असेल ना, तर मी काय करते, मी रिक्षाने येत नाही, भिजत येते. मला लय भारी वाटतं. आणि असं नाही नाही, हळूहळू नाही, फास्टच येते.
आई मुद्दाम हळू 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 हळू. नाही, हळूहळू.
पण मी काय करते,
त्या दिवशी तू पावसात भिजला तरी हळूहळू चालत होती.
एकदा दगडूशेठ
मी वरनं बघितलेलं, तू हळूहळू चालत होती.
नाही, कपडे जेव्हा ओढले असेल ना तेव्हा चालतंय.
आपण एकदा दगडूशेठ गणपती बाप्पा गेलतो तेव्हा कसला पाऊस होता, गारा पियाला.
हां, कपडे जेव्हा ओढले असेल ना तेव्हा नाही चालता येत.
इथं बर्फ नाही ना होत.
पण मी रिक्षा नाही करत आहे.
हो, बर्फ नाही ना इकडे.
बरं, पण आहे पडतो की गाराचा पाऊस पण पडतो लय जोरात जोरात असं मोठा पडतो.
तर आम्ही कॉलेजला गेलतो ना.
तू कॉलेजला अजून पहिलीला बी नाही तोपर्यंत
कॉलेजला ओ दादा, मी कार्तिक दादा, मी आणि
गेली की पहिलीला.
ऐक ना मम्मी, ओमा दादा आणि मी कार्तिक दादा कॉलेजला गेलतो, ठीक आहे.
हम्म, हम्म.
मम्मी नव्हती, पप्पा बी नव्हता, आम्ही तिघच गेले ना. हा, बॅट बॉल खेळायला लय लांब गेलेला आपण.
अच्छा, कशाला? अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
ह्यांचं घर कुठं आहे? गाव कुठं आहे?
इथं पुण्यातच.
वडरवाडी पुण्यातच.
रोहिणी तुमचे
मा.
आले का?
मा.
आले का?
ए मा. ए मा.
आजच नाही का कोणाला? आम्ही तर ट्रेन गेलतो बारावीला. इथला विचार. माहित आहे मला.
अगं पण ते कोण त्यांचं नाव सांगत नाही, जाऊ द्या मग.
बबलीला भी घेऊन होता ना तुम्ही जे आलाय तुमचं नाव सांगा ना.
तुम्हाला जर बोलायची इच्छा नसेल तर
मम्मी, काय गेलो तू पागल का? अगं, हिला बी घेऊन यायचं ना गावाला.
अजून दुसरं कोण आलं नाही. काय घालायचं काय?
चैतन्य.
चैतूच आहे का? हो, तू का?
नाही, बसते ते करते. मग बस, मी सांगते.
चैतन्य. नाही की तुझ्यापाशी कशाला काय?
काय बोलू?
नाव सांग.
भंगार घड आहे, भंगार.
नाव सांगत नाही. नाव सांगा म्हणलं की जातात, जाऊन झोपतात, परत येतात.
ना ना, तुमचं नाव काय विचारा.
मा. ए मा.
हा, तुमचं नाव कमेंट करून सांगा.
बागा.
काहीतरी हाय बाय काहीतरी करा.
तू मेरी माँ है क्या? मैं मेरी माँ को बोल दूँ.
अगं हे आपल्या पाहुण्यापैकीच कोणतर असणार आहे.
मैं
आपल्या गद्दार पाहुणेच असते ते अशी. दुसरं दुसरं कोणी पण येऊ दे, ते लगेच बोलतात. मला गॅरंटी आहे की.
गॅरंटी म्हणजे आम्ही पूर्ण चड्डी बी भिजली, मी बी भिजली.
त्रास देणारे फक्त पाहुणे असते ती, इतर लोक नाहीत तशी करत.
थंडी किती वाजत होती तिथं.
अगं, एक सारखे टॉकेची.
मुझको मेरे यूट्यूब फैमिली पर भरोसा है.
आलं.
आले की सांगा ना.
रमा काल एलियन दिसत होती, एलियन.
कशाला?
खुशे काल रमाला एलियन बघितलं ना तू? Alien, alien, alien. अरे साधं एलियन आहे.
काय आहे?
रमा काल कशी करत होती ते घालत. ए सोड.
चला तर बाय बाय सगळ्यांना म्हणते बाय बाय.
मम्मा, मी खेळते. काय खेळते, काय
तुमचं नाव पण सांगा.
हां, तर उगाच
आम्हाला बोर करताय.
मग काय तर उगाचच.
मा, ए मा, मेरी माँ है वो.
दवाखान्यात जायचं. चला.
माझ्या दुखतंय आज.
पाण्यामुळं ग, पावसाचं पाणी खराब येतं तर तुम्ही
मला सर्दी आली. माझं तर 3-5 दिवस झालं दुखतंय, तरी मला दवाखान्यात नाही. तिला काय नुसती उलटी झाली की लगेच दवाखान्यात न्यायला.
म्हणजे पाहुण्याचं लेकरू आहे.
आणि मी काय
काय झालं तर उगा आपल्यावर यायचं नाही, आमची पोरगी नेली, आजारी पडली, असं झालं व्हायचं.
आहा, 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 आहा.
मम्मीला सांगू का?
काय?
सारखीच विचारती मम्मीला.
ओके, लय मायाची मम्मी.
मग माझा पप्पा
हा.
ठीक आहे.
आम्हाला माहित आहे.
चैतूला चैतूला काम केलं तरी.
बाय बाय.
चैतूला आता लय कामाला तुझी मम्मी. चैत्या.